नमस्कार, PAM'S RECIPESमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला ड्रॅगन फ्रुटचे सरबत दाखवणार आहे. आता मोसम आला आणि ड्रॅगन फ्रूट बाजारात खूप चांगले यायला लागलेत आणि रोज रोज कापून खायचा कंटाळा येतो, तर मग कधीतरी आपण सरबत करूया किंवा पाहुणे आले तर वेगळं काहीतरी करावं. नेहमी नेहमी लिंबू सरबत किंवा दुसरं कुठलं सरबत आपण करतो किंवा रेडीमेड सरबत देतो, तर पाहुण्यांना काहीतरी वेगळी रेसिपी म्हणजे आपलं ड्रॅगन फ्रुटचे सरबत करा. अगदी सोपे आणि झटपट होते. हे ड्रॅगन फ्रूट आहे, मी कापून घेतलेलं आहे सुंदर असं. ह्याच्यात दोन कलर येतात, एक हा लाल असा सुंदर कलर आहे आणि त्यानंतर एक सफेद असतो. तर मी हे लालवालं घेतलं आहे, अर्धच घेतलं आहे. अर्ध्यामध्ये आपलं 2 ते 3 ग्लास असं आरामात सरबत तयार होतो. यातला हा गर काढून घ्यायचा आहे आणि तो आपल्याला एका भांड्यात टाकून स्मॅश करून घ्यायचा आहे, म्हणजे अगदी त्याला बारीक करून घ्यायचा आहे. गर काढला आहे, त्याला छान असं अगदी मऊ असतं ते, आपण चाकूने देखील त्याला बारीक त्याचे काप करू शकतो. काही कापल्यानंतर आपण त्याला आपल्या ह्या भांड्यात सरबत करायचं आहे. पहा, सुंदर असा रंग आलेला आहे, अगदी नॅचरल कलर आहे हा. कुठल्याही प्रकारचा केमिकलचा रंग आपल्याला टाकायचा नाही आहे. आणि स्मॅशरने आपण त्याला असं स्मॅश करून घेऊया. स्मॅश झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये लिंबू पिळायचा आहे. लिंबूची बी जाऊ द्यायची नाही आपल्याला, कारण ते त्याच्यामध्ये ड्रॅगन फ्रूट असल्यामुळे आपल्याला ते गाळता येणार नाही, म्हणून लिंबूची बी जाऊ द्यायची नाही आहे. एक लिंबू आपल्याला त्यात पिळायचा आहे. आणि मग त्यात आपल्याला पुदिना पावडर, पुदिनाचा फ्रेश पेस्ट असली तर तीही टाकू शकतात. मग आपल्याला किती बनवायचं आहे त्या अंदाजानुसार पाणी घालायचं आहे. त्यानंतर साखर घालायची आहे आणि सगळं आपल्याला हे मिक्स करायचं आहे. चांगलं हलवायचं आहे 2 मिनटं. मस्त असं साखर आणि सर्व मिक्स झालेलं आहे आणि आपलं ड्रॅगन फ्रूटचं सरबत झटपट असं तयार आहे. नॅचरल अगदी बीटसारखा रंग आलेला आहे. बीटचं देखील असंच सरबत तयार करू शकतात. नैसर्गिक फळांची सरबतं प्या, कोल्ड्रिंक्स पिऊ नका. कोल्ड्रिंक्स शरीराला हानिकारक आहेत हे सगळ्यांना माहिती आहे. त्यानंतर चटपटीत होण्यासाठी चाट मसाला वरून टाका आणि वरून पुदिना.
आणि सुंदर असं आपलं ड्रॅगन फ्रूटचं सरबत तयार आहे. एकदा नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि इतरांनाही पाठवा. असेच पाहत राहा नवनवीन व्हिडिओ.